या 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 या. आल्या आल्यानंतर घ्या, आल्यानंतर घ्या. या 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 इकडे या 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 ठीक आहे. या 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 चला या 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 या. मित्रांनो, फक्त यांना या म्हणाल की पाच मिनिटात तेवढं जमा होतात. ठीक, काही सांगण्याची गरज नाही. हा अनुभव आहे नित्याचा. इथं पाणी आहे कावळ्यांसाठी, फक्त आवाज दिला की इथं बघा प्रचंड झाडी आहे. या या या, आ जाओ, चलो आइए आइए. सर्व पूर्वजांना विनंती, या लवकर पटकन या. खाऊ का या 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 घ्या ते घ्या घ्या या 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 लवकर या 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 चला या. तिकडे घ्या, पाच मिनिटं आहे की नाही कमाल. आला किती आहेत? पन्नास एक येतात दादा, अजून एक पाच मिनिटं जर थांबलं सगळे जमवतात.
हो. हो.
चला या लवकर या, फास्ट आ जाओ जल्दी.
चला.
चला या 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 पटकन या, चला या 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 लवकर या.
या. अरे सांडलंय सगळं. या, चला इकडे या. इथं आहेत अजून, या या इकडे, चला या. घेतलं कसं असं असं रील करून घ्या.
भारी भारी भारी.
येस, चल ये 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 लवकर ये, या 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 ये ये, चलो खाओ. हे हे घ्या हे. आता आपण तिकडे गेल्याशिवाय हे नाही घेणार.
हां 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 हां.
आता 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 बघा तिथं आले आता सगळे. चल आता घ्या सर. मित्रांनो बघा. अरे हट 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 हट, अरे हट, चला या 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 लवकर या. चलो
बढिया.
हा बाय.